जसं जसा गणेशोत्सव जवळ येतोय तसतसं बाप्पांच्या स्वागतासाठी भाविकांची लगबग सुरू झाली. कोकणात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो, त्यामुळे कोकणवासीय कोकणात जाण्यासाठी घाई करताना दिसून येतात. त्यांच्या या सुखकर प्रवासासाठी नवी मुंबई पोलीस विभाग सज्ज झालाय. नवी मुंबई पोलिसांच्या वाहतूक विभागाच्या वतीने एक पोलीस उपायुक्त, एक सहाय्यक पोलीस आयुक्त, चौदा पोलीस निरीक्षक, साठ पोलीस अधिकारी व सातशे अंमलदार असा मोठा फौजफाटा रस्त्यावर उतरवून दिवस रात्र वाहतुकीचे नियमन करत आहे. त्याचबरोबर वाहतुकीतील अडथळे दूर करण्यासाठी अकरा क्रेन उपलब्ध करण्यात आल्या आहेत. तसेच सतत पेट्रोलिंग राहणार असल्याचं वाहतूक पोलीस उपायुक्त तिरुपती काकडे यांनी सांगितलंय.
कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तासाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये एक डी सी पी, एक ए सी पी, चौदा पी I, साठ इतर अधिकारी आणि जवळपास सातशे अंमलदार जे आहेत ते वाहतूक नियमनासाठी नेमण्यात आलेले आहेत. दिवसा आणि रात्री अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. रस्त्यामध्ये बीट पेट्रोलिंग ठेवली आहे. कुठं काही वाहतूक बंद पडली असेल, काही वाहन बंद पडलं असेल किंवा वाहतूक कोंडी झाली असेल तर तात्काळ त्या ठिकाणी मदत मिळावी यासाठी चार सुविधा केंद्र या मार्गावरती आपण उभा करण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी ते केंद्र आपत्कालीन मदतीसाठी निर्माण करून दिले आहेत. त्या ठिकाणी थांबण्याची, थोडा वेळ थांबण्यासाठी, त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सेसची तिथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. वॉश वॉशरूम्स, मोबाईल टॉयलेट्स त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. याचाच कुठल्याही गणेश भक्ताला कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही यासाठी सुद्धा ते सुविधा केंद्र उभा करण्यात आलेले आहेत. आणि अधिकारी आणि अंमलदार सातत्याने पेट्रोल करून पेट्रोलिंग करून वाहतूक जी आहे ती कंटिन्युअस चालू राहील, कुठेही वाहतूक कोंडी होणार नाही या दृष्टीने प्रयत्न करत आहे करत आहेत. आपण बघ बघताय की पळस्पे या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती कोकणाकडे जाणारी क्राऊड येत असते. आताही आपण बघत असाल की ट्रॅफिक जे आहे ते अगदी नॉर्मल आहे, सुरळीतपणे सुरू आहे. थोडी संथ गती नाही, मात्र योग्य स्पीडने चालू आहे.